यानंतर आपण नेहमीच टी व्ही चॅनलवरती किंवा नॅशनल चॅनलवरती अनेक वेळा एक चेहरा पाहत असतो, जो एक धडाडीचा कार्यकर्ता आहे, जो प्रहार संघटनेचा चेहरा म्हणून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. असे आमचे परममित्र आणि धडाडीचे पत्रकार, माझे मार्गदर्शक आदरणीय जमीरभाई शेख यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे सर्व बंधू भगिनी मित्रांनो, मी काय जास्ती बोलणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून मी रियाजभाई असेल, त्यांची संपूर्ण टीम हे वेगवेगळ्या विषयावर एकत्र येऊन आम्ही आंदोलनं केली. अनेक ठिकाणी मोर्चे झाले, अनेक ठिकाणी पोलिसांबरोबर वादविवाद सुद्धा झाले. पण मी वीस बावीस वर्ष झालं या क्षेत्रामध्ये आहे आणि या क्षेत्रामध्ये मी रियाजभाई सारखा एकही माणूस सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये रिक्षा चालकांसाठी भांडणारा एकही माणूस मी पाहिला नाही. मित्रांनो, आज आपण बघत असाल, जात पात धर्म नेत्यासाठी आज कुणी पुढे यायला तयार असतो, परंतु माझ्या चालक बंधू भगिनींसाठी पुढे येणारा एकमेव व्यक्ती म्हणजे आमचे रियाज सय्यद आहे. आज अनेक ठिकाणी रिक्षा चालकांच्या अडचणी आहेत. अनेक ठिकाणी आपण बघितलं तर रिक्षा चालकांना हीन वागणूक दिली जाते, परंतु परवा आपण बघितलं असेल टीव्ही चॅनलच्या माध्यमातून हारिस नावाचा एक रिक्षा चालक होता, तब्बल दोन लाखापेक्षा जास्ती सोना नाणं असणारी बॅग प्रामाणिकपणे त्या रिक्षा चालकांनी परत केली. हेच एक रिक्षा चालकांसाठी सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या. आज झालंय काय, समाजातील दबलेले जे घटक आहेत त्यांना दाबण्याचं काम, हिंदू मुसलमान करण्याचे काम काही लोक करतात, परंतु तो चालक परंतु तो चालक रात्रंदिवस सामान्य लोकांसाठी सेवा करतो, त्याच्या नशिबी मात्र जे ना आज अनेक हाल अपेष्टा आलेला मी पाहिलेला मित्रांनो. आज सुद्धा अनेक स्टॉपवर माहित आहे मला, ते जोड बसताना चौकवर एक स्टॉप आहे रियाज भाई, तिथला एक माणूस माजखोरपणा करत होता, बुलडोजर घेऊन जाऊन अर्धा दुकानच पाडून टाकलं. आपण जास्ती विचार करत नाही, लोक विचार करतात बुलडोजर उत्तर प्रदेशमध्ये चालतं, बुलडोजर उत्तर प्रदेशमध्ये चुकीच्या दिशेने चालतं, पण सोलापुरात जे बुलडोजर चालू शकतो ते चांगल्या कामासाठी चालू शकतो आणि ते प्रहारने चालून दाखवलेलं मित्रांनो.
हे फक्त रिक्षा चालकांसाठी केलेलं मित्रांनो, आम्ही काय असं काय जास्ती काय विषय नाही आहे. पण मी आजपर्यंत बघितलं, मध्यंतरी ते एक मोठा दंडाचा एक विषय होता, रियाज आपण मिळून आंदोलन केलं होतं. लोकांना वाटत होतं हे काय होणार नाही, पण रियाज भाई एवढे चिकट आहे ना, ते झाल्याशिवाय गप्पच बसले नाही. ही अशी चिकाटी पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही या ठिकाणी काम करत असताना तुम्हाला जे काही अडचणी असतात, मी अनेक ठिकाणी फिरतो, अनेक ठिकाणी बघतो की वाहतूक संघटनेचे बोर्ड लागले असतात. मलाही बरं वाटतं, चला बाबा एका विशेष घटकासाठी कुणीतरी काम करणारा व्यक्ती आहे. जात धर्मासाठी काम करणारे खूप जण आहेत हो, नेत्यासाठी काम करणारे खूप लोक आहेत, पण सामान्य लोकांसाठी, चालकांसाठी काम करणारे लोक कमी आहेत. आणि त्यापैकी रियाज सय्यद आहेत, त्यांना देवानी ह्या संदर्भात कामासाठी, तुमच्या कामासाठी निवडलं मित्रांनो. मी बघितलं रियाज भाई निस्वार्थपणे अनेक दिवसाला काम करतात, कधी विचार करत नाही कोण कुठल्या जातीचा, धर्माचा आहे, पंथाचा आहे. मागच्याही पुरस्काराच्या वितरणाला मी होतो, आमच्या घंटेताईला वर काही ते पुरस्कार दिलता ना मागच्या वेळेस, ते घंटेताईला सर्वात अगोदर टीव्ही चॅनलवर आम्हीच आणला होता. मी एकदम हैराण झालो, ती माझी बहीण रिक्षा चालवत असताना मी एकदा बघितला, बघून मला विश्वासच बसला नाही, अरे सर महिला आपल्याकडे रिक्षा चालवत आहेत. मग मी काय केलं, त्या व्हिडिओ बनवला ताईचा, मग आम्ही ते लोकप्रधान न्यूज चॅनलमध्ये टाकला. मग ताईंना एवढ्या लोकांनी फोन केलं, एवढं लोक गेले, भेट घेतली, सत्कार केला, टी व्हीवर आला. रियाज भाईने ते एवढा मोठा सन्मान केला का सगळ्यांच्या समोर बोलून ताईला ते पुरस्कार दिला. हे खरं माणूस ओळखणारे लोक असतात, त्यापैकी रियाज भाई. तर मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, वाहतूक संघ असेल, रियाज भाई सय्यद असेल आणि त्यांची संपूर्ण टीमच्या मागं तुम्ही अशाच पद्धतीने आयुष्यभर कायम उभं राहा. मित्रांनो, तुम्हाला आमिष दाखवणारे लोक येतील, जात धर्म दाखवणारे लोक येतील, पण काम करणारे व्यक्ती येत नाही. मित्रांनो, आज तुमच्यासाठी हा माणूस उभा राहिला, याच्या पाठीशी आपण सगळेजण खंबीर उभं राहावं एवढं आवाहन करतो. आणि राहिला ज्या ज्या लोकांना आज पुरस्कार दिला जातं त्या सर्वांना मी माझ्या माध्यमातून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात सुद्धा, काल, आज आणि उद्या सुद्धा आम्ही रियाज भाई सय्यद आणि त्यांच्या संपूर्ण टीम सोबत खांद्याला खांदा लावून उभं आहोत, एवढं मी सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद.
खूप खूप धन्यवाद जमीर भाई शेख.